चाकूचा धाक दाखवून मोबाईल लांबवणाऱ्यांच्या छावणी पोलिसांनी अवघ्या तीन तासात आवळल्या मुसक्या तीन आरोपितांकडून सात मोबाईल केले जप्त मालेगाव दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास फिर्यादी कृष्णा दिनेश शेठ वय पंचवीस वर्ष राहणार शांती नगर मखमलाबाद नाशिक हा मुंबई आग्रा हायवेवरील पंचगंगा शोरूम समोर त्यांच्या ताब्यातील टेम्पो उभी करून प्राथमिक विधी करत असताना एका काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर तीन इसम आले व त्यांनी चाकूचा धाक दाखवत जिवे मारण्याची धमकी देऊन फिर्यादीकडील एक हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल व एक हजार रुपये रोख जमनीने हिसकावून घेऊन मोटार सायकल क्रमांक एवं चे एक्केचाळीस बी सी शहात्तर वीसने पळून गेले अशा फिर्यादवरून छावणी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सदुसष्ट दोन हजार तेवीस भादवी तीनशे सत्त्याण्णव तीनशे ब्याण्णव तीनशे चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपासात पोलीस निरीक्षक श्री शेगर यांच्या आदेशान्वय पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चौधरी यांच्याकडे सोपवण्यात आला सदर गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस अधीक्षक नाशिक श्री शहाजी उमाप यांनी गुन्हा उघड करणे बाबत आदेशित केल्याने मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्यासाठी मार्गदर्शन करत सहायक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ व छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शेगर यांना गुन्ह्यातील गेला मालव आरोपी यांचा लवकरात लवकर शोध घेणे बाबत सूचना केल्याने पोलीस निरीक्षक श्री शेगर यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान कोळी यांना छावणी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकासह तात्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणेकरिता योग्य ती आखणी करून पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चौधरी यांनी मोटार नंबरवरून नंबर आरोपितांचे राहण्याचे ठिकाण प्राप्त करून घेतले त्यानंतर गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक प्रसाद देशले पोलीस नाईक कैलास चोथमल पोलीस शिपाई संदीप राठोड यांना नमूद आरोपितांना हजर करणे बाबत सांगितल्याने गुन्हे शोध पथकाने अवघ्या तीन तासात गुन्ह्यातील तीनही आरोपी नामे एकोणीस खलील अहमद किंवा दोन्ही राहणार गुलशन नगर मालेगाव यांना ताब्यात घेतले गुन्ह्यातील आरोपी त्यांना माननीय न्यायालया समक्ष हजर केल्यानंतर त्यांना पोलीस कस्टडी रिमांड दिल्याने त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा मोबाईल जे चोरीचे होते ते हस्तगत करण्यात आले आहेत पोलिसांच्या या बद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती सहायक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे सदरची कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर व्ही शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी पोलीस हेड कॉन्स्टेबल शरद भूषण नाईक प्रसाद देशले, पोलीस नाईक पोलीस नाईक शांतीला संदीप राठोड यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी हे करत आहेत तीनही आरोपितांना दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे मोबाईल प्रमाण होते रोजी पंचगंगा शोरूच्या समोर नाशिकचे एक नागरिक इथे आलेले होते मालेगाव मध्ये तिच्या व्यक्तिगत कामाकरिता त्या ठिकाणी त्यांचा मोबाईल मोटरसायकलवरून वरून आलेल्या तीन प्रकार लावून ला चे दिला आणि त्यांना धमकी देऊन त्याच्याकडे एक हजार रुपये देखील काढून घेतले सदर प्रकरणाची माहिती छावणी पोलीस स्टेशनच्या स्टाफला मिळाल्या म्हणून छावणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्यांचे डीपीचे पथक तात्काळ घटना ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी फिर्यादीकडे अधिकची विचारपूस केली असता फिर्यादीने एका मोटरसायकलचा नंबर दिला त्या मोटरसायकलवरून आरोपींच्या ठिकाणांची माहिती मिळवण्यात आली आणि आरोपींच्या घरी जाऊन आरो थी थी तीन आरोपी जे मालेगाव शहरातील राहणारे आहेत त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आलं त्यांच्या राहत्या घराची झडती देखील घेण्यात आली तर तेव्हा सदर प्रकरणातील फिर्यादीच्या मोबाईल त्याची रोख रक्कम आणि इतर सहा मोबाईल असे एकूण सात मोबाईल आपल्याला प्राप्त झालेले आहेत या तीनही आरोपींना पोलिसांनी मान्य कोर्टापुढे हजर केला असता पहिल्या दिवशी तीन दिवस पहिल्यावेळी नंतरच्या वेळी दोन दिवस असा एकूणमध्ये पाच दिवस त्यांचा किशर आपल्याला भेटलेला आहे सदर प्रकरणामध्ये वापरलेली मोटरसायकल देखील पोलिसांनी जप्त केली आहे सदर आरोपितांकडून सदरप्रमाणे जप्त मुद्देमाला व्यतिरिक्त अजून काही गुन्हे त्यांनी केले आहेत का आणि त्यांच्या तपासामध्ये अजून काही आरोपितांची माहिती मिळेल का याच्यासाठी तपास चालू आहे पुढील तपास पोलीस स्टेशन छावणीचे पी एस आय श्री चौधरी साहेब करत आहेत